डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, लोकशाही मूल्यांचा. EVM हटलीच पाहिजे,
हटलीच पाहिजे, हटलीच पाहिजे.
EVM हटलीच पाहिजे.
हटलीच पाहिजे, हटलीच पाहिजे. EVM हटाव, EVM हटाव, EVM हटाव. भारतीय संविधानाचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. भारतीय संविधान, भारतीय संविधान.
राजकारणाच्या पलीकडे जाऊन, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन या लोकांच्या मताचा अधिकार हिरावून घेणाऱ्या EVM ला विरोध करणे, आणि ते जोपर्यंत होत नाही, जनजागृती होत नाही. आज सुप्रीम कोर्टाचा वकील जेव्हा सुप्रीम कोर्टाच्या बार असोसिएशनच्या निवडणुका पहिल्यांदा जेव्हा EVM वर झाल्या, त्यामध्ये एका वकिलाने आक्षेप घेतला, EVM बाजूला फेकल्या गेली. तेव्हापासून 20 वर्षांमध्ये बॅलेट पेपरवर तिथे निवडणुका होतात सुप्रीम कोर्टात बार काउन्सिलच्या. मग आमच्यावर का अन्याय? आम्हाला जनतेला या लोकांच्या आमचा मताचा अधिकार आम्ही कोणाला हिरावून घेऊ देणार नाही, यासाठी आमची RSSच्या माध्यमातून हायजॅक केलेले आहे आणि संपूर्ण विरोधकांना संपवून येनकेन प्रकारे त्यांना नामोहरम केलं आणि शेवटी उरलेली जनता आहे. आणि मग जनतेला कसं नामोहरम करायचं, त्यासाठी त्यांनी EVMचा वापर करून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून EVMच्या माध्यमातून आपली लोकशाही आणि जनतेला हायजॅक करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून शेवटी आमच्या हातात काय पडतं, बाबासाहेबांचा संदेश सांगायचं म्हटलं तर जेव्हा एखादी सर्व बाजूने संकट आणि अडचणी येतात त्यासाठी एकच उपाय उरतो, तो म्हणजे गुलामांना गुलामीची जाणीव करून देणे. आणि तोच शेवटचा संदेश आणि आदेश घेऊन आम्ही महाडपासून नागपूरपर्यंत प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक दिवस मुक्काम करत लोकांमध्ये संवाद साधत की आम्हाला या EVMच्या माध्यमातून कशा पद्धतीनं गुलाम बनवले जाते, आमचा मताचा अधिकार कशा पद्धतीने हिरावून घेतला जातो, विशिष्ट राजकीय पक्षांना तो जातो आणि सत्तेवर ते बसतात आणि त्या माध्यमातून आमची लोकशाही, आमचं संविधान आणि आमचा देश ICU मध्ये गेलेला आहे, तिला बाहेर काढण्यासाठी आम्ही ही रॅली चालू.
अपेक्षा आहे, जसं प्रशांत भूषणांनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली, त्याची सुनावणी झाली नाही, पेंडिंग आहे. आणि बाकीच्या राजकीय पक्षांनी देखील याबद्दलची मागणी केली आहे निवडणूक आयोगाकडे. त्याच्याबद्दल जर काही घडलं तर आणि तर याच्याबद्दल होऊ शकेल.
निर्णय की ईव्हीएमच्या मार्फत मतदान होणार का बॅलेटच्या मार्फत होणार. पण सर्वसामान्य माणसाला किमान याची जाणीव आणि त्याचं गांभीर्य देता यावं ही पण गरज आहे. नाहीतर आपण मानसिक गुलामगिरी घेऊन जर असं राहणार असू तर EVM मुळे होणाऱ्या घोटाळ्याचा, आता आप्पासाहेबांनी जे सांगितले की धुळे महानगरपालिकेच्या मागच्या निवडणुकीच्या बद्दलचा आक्षेप आहे, संशय आहे, पण त्याच्याबद्दल कोणी कायदेशीर प्रक्रियेमध्ये गेलं नाही हे वाईट आहे. म्हणजे त्या देखील राजकीय पक्षांच्या निवडून आलेल्या किंवा पराभूत झालेल्या उमेदवारांची जबाबदारी होती की त्याच वेळेला त्यांनी कायदेशीर कारवाई करायला पाहिजे, आक्षेप घेतला पाहिजे, त्याला निर्णयाला आव्हान दिलं पाहिजे. ते केलं गेलं नाही. पण उशिराचं शहाणपण का होईना, आता तरी याबद्दल भूमिका घेतली पाहिजे. पुढची लोकसभा, पुढची विधानसभा, पुढची महानगरपालिका आणि जिल्हा परिषदा निवडणुका, म्हणजे पुढचं जवळजवळ 1.5 वर्ष ते 2 वर्ष हे निवडणुकांचं वर्ष आहे भारतामध्ये, आणि त्यामुळे त्या निवडणुकांमध्ये तरी बॅलेटच्या माध्यमातून मतदान होईल याच्यासाठी जनजागरूक करणं, लोकमानस तयार करणं आणि लोकदबाव तयार करणं असा आपला प्रयत्न आहे. हे खरं आहे की लोकशाही आपली संविधानिक व्यवस्थेची 4 स्तंभावर उभी असं म्हणतो, पण त्यातला महत्वाचा 5वा स्तंभ ज्याला दखलच घेतली नाही तो लोकशक्तीचा आहे, जनतेचा दबावाचा आहे. आणि ते जनतेचा दबाव उभं करणं हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना, सामाजिक क्षेत्रातल्या कार्यकर्त्यांना महत्वाचं वाटतं आणि त्यासाठीचा हा प्रयत्न अनंत भवरे आणि सहकारी EVM हटाव देश बचाव आणि संविधानाच्या 75 वर्षाच्या निमित्ताने हे जनजागरण करताय. त्यामुळे तुमच्या सगळ्या पत्रकार मित्रांशी याबद्दल बोलण्याचे फार कमी वेळाच्या आतमध्ये नोटीस देऊन सूचना दिली गेली आणि आपण सगळेजण आला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण ही भूमिका आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवावी अशी विनंती.
मतपत्रिकेत एखाद्याने जर ऑब्जेक्शन घेतलं की मला असं असं पाहिजे आहे, 5-5 वर्ष सील करून ती पेटी सील म्हणजे ते सीलबंद एका ह्याच्यात असायची, कस्टडीत असते. आता कोणती कस्टडी आहे? दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमचं मतदान तुम्ही कुठे दिलं याची जर तुम्हाला ठाम पत्ता लागत नसेल तर हा देश खरंच लोकशाहीमध्ये चाललाय का, संविधानाप्रमाणे चाललाय का, हा प्रश्न प्रत्येक पूर्ण नागरिकाच्या मनात यायलाच पाहिजे, परंतु येत नाही. हे दुर्दैव.
आणि आपण या.